नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याकडे घटस्थापना शारदीय नवरात्र प्रारंभ होत आहे आणि देवी जे वस्त्र परिधान करते आणि जे कलर परिधान करते ते कलर आपण सगळेजण किंवा शुभ मानले जातात. तर पहिल्या दिवशी पहिली माळ आहे, त्या दिवशी देवीनं पांढऱ्या कलरची साडी परिधान केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी दुसरी माळ आहे, त्या दिवशी देवीनं लाल कलरची साडी परिधान केलेली आहे. तिसऱ्या दिवशी तिसरी माळ आहे, त्या दिवशी देवीनं निळ्या कलरची साडी परिधान केलेली आहे आणि चौथ्या दिवशी चौथी माळ आहे, त्या दिवशी देवीनं पिवळ्या कलरची साडी परिधान केलेली आहे. पाचव्या दिवशी पाचवी माळ आहे, त्या दिवशी देवीनं हिरव्या कलरची साडी परिधान केलेली आहे. सहाव्या दिवशी सहावी माळ आहे, त्या दिवशी देवीनं राखडी कलरची साडी परिधान केलेली आहे. सातव्या दिवशी सातवी माळ आहे, त्या दिवशी देवीनं केसरी कलरची साडी परिधान केलेली आहे. आठव्या दिवशी आठवी माळ आहे, त्या दिवशी देवीनं मोरपंखी साडी परिधान केलेली आहे आणि नवव्या दिवशी नववी माळ आहे, त्या दिवशी देवीनं गुलाबी कलरची साडी परिधान केलेली आहे. जे कलर देवीनं परिधान केलेले आहे, त्या कलरच्या साड्या परिधान केलेल्या आहेत, ते सारे कलर शुभ मानले जातात. त्यासाठी आपण सर्व महिलांनी त्या कलरचे साड्या घातल्या पाहिजे त्या आणि त्या प्रत्येक महिलाकडे तशा कलरच्या साड्या अवेलेबल असतातच, ते विकत खरेदी करायची गरज पडत नाही. शक्यतो करून सगळ्या महिलांकडे हे कलर असतात. आपण त्यावेळेस उपवास धरतो, पूजा करतो, पाठ करतो आणि दुर्गा सप्तशतीचे पारायण करतो, तर त्यासाठी आपण पारायण करताना अशा पद्धतीच्या साड्या घालून जर आपण हे कलर जर कलरच्या साड्या घालून जर पारायण केले, देवीची पूजा केली मनोभावेने, तर अगदी आपल्याला शुभ फळ मिळेल आणि आपली इच्छा पण पूर्ण होईल. आणि ह्या घटस्थापनेला आपण सर्वजण मनापासून देवीची भक्ती करू आणि म्हणजे आनंदाने उत्साहाने आपण देवीचं स्वागत करू आणि देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते आपण सर्वजण त्या कलरच्या साड्या परिधान करूया. चला तर मग आत्तापासूनच आपल्याला त्याच्या तयारीला लागलं पाहिजे. तर मी त्याची तयारी केलेली आहे, तुम्ही सर्वजण तयारी करा. चला तर मग तयारीला लागूया. चला बाय.